मुद्दा काय आहे दादा, एक आपला महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच कसं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे, आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची.
धन्यवाद सर. होय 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 साहेब. होय.
म- मुलगा एक आहे, बोलतो म्हणतो दोन मिनिट.
हा, डॉक्टर भाऊ आहे सांगता.
डॉक्टर आहे, चुलत भाऊ तिचा.
घ्या.
नमस्कार साहेब.
हा डॉक्टर साहेब नमस्कार.
अ, मी हो.
डॉक्टर साहेब, तुम्ही खरं तर स्वतः डॉक्टर आहात, तुम्हाला माहिती आहे, परंतु काय झालंय, ते इतकं चुकीचं घडलेलं आहे.
हो.
आम्ही पण त्याच्या शॉकमध्ये आहोत किंवा असं कसं एखादी ते चांगली शिकली सवरलेली म्हणजे डॉक्टर पहिला तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात ते तुम्हाला माहिती आहे.
हो ना.
आणि शेवटी डॉक्टरांकडे.